माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी आणि वीर धरणातून सोडलेला आज विसर्ग कमी करण्यात आला असल्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागेची पाणी पातळी ओसरू लागली आहे. सायंकाळी 6 वाजता एका फुटाने पाणी पातळी कमी झाली असून त्यामुळे सध्या तरी संभाव्य पुराचा धोका टळला आहे. मागील आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला होता. त्यावेळी उजनी धरण 76% भरले होते. ऐन आषाढी यात्रेतच चंद्रभागेला पूर येऊ नये यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उजनीतून पाणी सोडण्याची सूचना केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी कुमार शर्मा यांनी योग्य नियोजन करून धरणातील पाणीसाठा नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न केले. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये पावसाने काही प्रमाणात उसंत घेतली असून उजनी धरणातून भीमा नदीपात्रामध्ये सोडण्यात येणारा विसर्ग कमी करण्यात आला आहे. याशिवाय वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग देखील कमी झाला असून त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागेची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. काल सायंकाळी 5 वाजता भीमा नदीमध्ये 62,384 क्युसेक तर पंढरपुरात 52,569 क्युसेक इतका विसर्ग सुरू असून चंद्रभागेची पाणी पातळी ही 440 मीटर इतकी होती. पण ते पाणी कमी होत नसल्याने चंद्रभागेत स्नानासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. 2 दिवसांपूर्वी उजनीतून भीमा नदीपात्रात 50,000 क्युसेक तर वीरमधून 30,000 क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला होता. त्यामुळे पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान आज सकाळी वीर धरणातून विसर्ग कमी करण्यात असल्यामुळे दुपारी उजनी धरणातून पाणी तसेच भीमा नदीमध्ये 26,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू असून सकाळपर्यंत चंद्रभागेतील मंदिरे वाळवंट रिकामी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.